तर तुम्ही नवीन काय पाठवलंय बघूयात.
त्या गाड्या बघा मित्रांनो, गाड्या. असा ढीग लागला इथं रिक्षावाल्याचा, ढीग लागलाय रिक्षावाल्याचा. कुणी इलेक्ट्रिक घेतय, कुणी CNG घेतय.
JW Marriott आहे का हे? SB road आहे बहुतेक.
आता तर काहीच नाही.
हा, तोच आहे.
नुसते गप्पा मारीत बसले ते.
खरं आहे, प्रत्येक एरियामध्ये एवढे रिक्षा झालेले आहेत ना, तुम्हाला प्रत्येक चौथ्या घरापैकी एका घरामध्ये रिक्षा भेटेलच भेटेल नवीन घेतलेला. आणि करणार तरी काय, कोणाला Job करायचा नाहीये, कोणाच्या हाताखाली काम करायचं नाहीये, त्यापेक्षा बेटर ऑप्शन आहे. पण हे बेटर ऑप्शन असू शकतं असं मला वाटत नाही. भरपूर अशा फील्ड आहेत ज्याच्यामधनं तुम्ही पैसे कमवू शकता, पण तुम्ही स्किल पण शिकलेले नसाल. आपल्या जे जनरेशन आहे, खास करून तुम्ही जर 98, 96च्या नंतरनं किंवा 94च्या नंतरनं जर जन्मलेला असाल तर या मुलांना जर नोटीस केलं तर तुम्ही बघाल स्किल शिकण्याची वेळ त्यांची निघून गेलेली आहे, वय निघून गेलेलं आहे आणि आत्ता शिकायची त्यांची कॅपॅसिटी नाही आहे. भरपूर जबाबदारी असतील या जनरेशनवरती आणि त्यांच्याकडे ऑप्शनच नाही आहे Job करण्याशिवाय. आणि ज्यांना Job करायचा नाही ते रिक्षा चालवत आहेत. दुसरं आलं आपलं स्विगी, झोमॅटो, कुरिअर जेवढे सर्व्हिस आहेत त्याच्यामध्ये लागलेले आहेत. सो पुढं काय बघूयात.
अजून बी गाड्या घेतल्यात लोकांनी. इथं फोर व्हीलर कमी, रिक्षाच जास्त आहेत पुण्यात. हो का, कुठं बी बघा रिक्षेच, नुसते रिक्षेच.
<laughs>
आर काय लावलंय, अवघड परिस्थिती, अवघड. नवीन रिक्षावाले हे बघा.
प्रॉब्लेम काय झालाय माहिती आहे का आपल्या पुण्यासारख्या सिटीमध्ये, खास करून मी पुण्यातला आहे म्हणून सांगतो, पुण्यामध्ये प्रॉब्लेम काय झाला आहे, एकतर पालकांच्या मुलांच्या बाबतीत अपेक्षा इतक्या वाढलेल्या आहेत ना की त्यांनी माझा मुलगा असाच हवा, इथेच जॉबला हवा, तिथेच जॉबला हवा, म्हणजे दुसऱ्या कोणाला सांगताना पालकांना वाटतं की माझ्या मुलाचं मी कौतुकच करावं या टाईपचं त्याने Job करावा. त्यामुळे काय होते, मुलं लाजून वगैरे अशा ठिकाणी काम करत नाही आहे की जिथून चार पैसे चांगले येत आहेत पण ती इमेज डाऊन होते, अशा ठिकाणी काम करत नाही आहेत मुलं. मग स्वतःचं हे रिक्षा एक ऑप्शन झालं. परत त्यांना Job पाहिजे सरकारी नोकरी टाईपमध्ये, जसे की आपली मेट्रो वगैरे. आणि जे चाकण वगैरे या साईडला ज्या मधल्या काळामध्ये ज्या इंडस्ट्री ग्रो झालेल्या आहेत त्या साईडला जे मुलं जॉबला जात होते ना, त्यांनी पण नंतर नंतर काय केलं, मधल्या काळामध्ये Job सोडून दिलेले आहेत टाईमच्या झंझटमुळं. म्हणजे जे मी माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये बघतो, हे सकाळी 7ला जायचे, दुपारी 3-4 वाजता यायचे जॉबवरून, पण तरी त्यांना तो Job नको होता. जे पुण्यातले नखरे करत होते जेवढी जनरेशन आपली मुलं, त्यांनी Job सोडल्यानंतर मग कंपन्यांना ऑप्शन एकच होता की जे बाहेरून आलेले आहेत त्यांना जॉबवरती ठेवा. आणि जे बाहेरून आलेले आहेत ते एकतर कमी पैशामध्ये काम करतायत, परत त्यांना राहायची पण सोय तेवढ्याच ह्याच्यामध्ये होऊन जाते. जर कंपनी एखादी पुण्यातल्या मुलाला 18,000 पेमेंट देते किंवा 16-17 पकडा किंवा 14 पकडा, कमीत कमी 14,000, तर 14,000 मध्ये काम करणारा पुण्यातला मुलगा जर नखरे करतोय तर त्यांना हे ऑप्शन चांगलं आहे की 8-9 हजारामध्ये बाहेरच्या मुलाला Job द्या, तो मुलगा मेहनत पण चांगली करतोय, मालकाचं ऐकून पण घेतोय, दोन लाथा खाल्ल्या तरी तिसऱ्या दिवशी परत कामाला येतोय आणि गपचूप काम करतोय. तर त्यांना हे चांगलं वाटतं की बाहेरच्या एखाद्या मुलाला काम द्यावं आणि त्याच्याकडून हमाली करून घ्यावी. आणि पुण्यातल्या मुलांना जर थोडं जरी कोण काय बोललं तर जाऊन डायरेक्ट साहेबाला मारून येतात, तेव्हा कामावरती भांडणं करतात, मित्रांना कामावरती जास्त प्रमाणात घेऊन जाणं, हे कामाच्या ठिकाणी असलं नखरे चालत नाहीत. मग जर पुण्यातल्या मुलांना जर हे नकोच आहे, Job वगैरे करायचाच नाहीये, तर मग करा रिक्षा चालवा, तुमच्याकडे तोच ऑप्शन आहे.